तर गोपीनाथ मुंडे यांची हत्या झालीच नाही असा दावा मुंडेंचे निकटवर्तीय विजय गव्हाणे यांनी केलाय. विजय गव्हाणे हे मुंडेंचे निकटवर्तीय मानले जातात. तर विजय गव्हाणे यांनी असा दावा केलेला आहे.
2014ची निवडणूक ही मोदी लाट नसून EVM hack असल्याचा खळबळजनक आरोप आंतरराष्ट्रीय हॅकरने केल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच सुनामी पसरलेली आहे. आणि आता या सुनामीवर भाजपाची बाजू मांडण्यासाठी भाजपचे माजी आमदार विजय गव्हाणे आपल्यासोबत आहेत. या संपूर्ण खळबळजनक प्रकरणावर आपण भाजपची बाजू काय आहे नेमकी, कारण यामध्ये दोन मोठे आरोप आहेत. एकतर 2014ची निवडणूक ही EVM hack असल्याचा धक्कादायक दावा केलेला आहे, आरोप केलेला आहे. त्यासोबतच स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांची हत्या देखील याच गौड बंगालामुळे झाले असल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. काय संपूर्ण आपली भाजपची बाजू आहे?
EVM हॅकच्या संदर्भामध्ये या देशातल्या इलेक्शन कमिशनरने उत्तर दिलेलं आहे. पक्ष म्हणून त्या संदर्भामध्ये उत्तर मी देणं योग्य नाही. प्रश्न आहे गोपीनाथ मुंडेंचा हत्याचा त्या EVM हॅकशी संबंध जोडण्याचा. मुळात प्रश्न आहे की गोपीनाथ मुंडेंची हत्या झाली का? चौकशीमध्ये उत्तर नाही. त्यांच्या कुटुंबाने चौकशी अहवाल मान्य केला आहे. समाजामध्ये जो रोष होता तो संपूर्ण समाजाने सुद्धा तो मान्य केला.
पंकजाताई समोर येऊन का नाही त्यांचं स्पष्टीकरण करत आहेत?
पंकजाताईशी आपण बोलला तर ती निश्चितपणे स्पष्टीकरण करेल. आता हा अचानक घडलेली घटना आलेली मुलाखत आहे. ताई उद्या बोलतील ना आपल्याशी.
तर पंकजाताई स्वतः देखील या संपूर्ण खळबळजनक प्रकरणावर उद्या बोलतील अशी विश्वास असा हा आमदार विजय चव्हाण, माजी आमदार विजय चव्हाण यांनी व्यक्त केलेला आहे. विजय गव्हाणे, ठीक आहे, इथून थांबूया.